दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. फर्ग्युसन रोडवरील एल थ्री नामक पबमध्ये अंमली पदार्थांचं सेवन केल्याचा दावा करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. शनिवारी दिनांक बावीस जून रोजी पहाटे पाच वाजेपर्यंत हा पब सुरू असल्याचं देखील व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं होतं. त्यानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रात्रपाळी दरम्यान शनिवारी गस्तीवर असणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निलंबित करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले. या प्रकरणी पब मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासोबतच रात्रपाळीत गस्त घालणाऱ्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना देखील कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित करण्याचे आदेश परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी रविवारी दिले आहेत. कल्याणी नगर अपघात प्रकरणानंतर पुणे पोलीस उत्पादन शुल्क विभाग आणि महानगरपालिकेनं कल्याणी नगरसह शहरातील विविध भागांमध्ये असलेल्या पबवर कारवाईचा बडगा उगारला. बेकायदेशीर बांधकामे नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी धडक कारवाई करण्यात आली होती. मात्र अशातच फर्ग्युसन रस्त्यावरील एल थ्री पबमध्येच पहाटे पाचपर्यंत सुरू असलेल्या पार्टीत प्रसाधनगृहात काही तरुण अंमली पदार्थांचं सेवन करत असल्याची चित्रफीत रविवारी प्रसारित झाल्यानंतर खळबळ उडाली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणाची चौकशी करून कारवाईचे आदेश दिले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.